चंद्रकांत शामराव पाटील.
चंद्रकांत शामराव पाटील, मुक्काम पोस्ट चौदानी, तालुका येतोय सांगोला, जिल्हा सोलापूर.
पाटील. अचकदानी. सांगोला. सोलापूर.
PQWTची लाईन नंबर आहे 422 नंबरला. मॅग्नेटिक झोन हा मिशनचा 3 नंबर आहे. 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असे पॉईंट निघते. आपण PQWT machine ADMT fresh result system 1 magnetic dowsing L रॉडच्या साहाय्याने हे केलेला पॉईंट. साधारणतः हा पूर्ण भाग दुष्काळी असून पाण्याची इथं मिशनला सुद्धा अतिशय कमतरता दावते, पण कमीत कमी 1.25 इंचीच्या पुढे पाणी मिळेल अशी एक अपेक्षा आहे. ADMT machine, PQWT machine, ADMT machine साहाय्याने हा केलेला पॉईंट आपण मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड आणि नाळी साहाय्याने हे केलेला आहे. साधारणतः मॅग्नेटिक झोन हा मिशनचा 4 नंबर येतो आणि मॅग्नेटिक झोन लगतचाच पॉईंट हा सक्सेस आहे. साधारणतः या ठिकाणी 1.5 इंचीच्या पुढे पाणी मिळेल. साधारण भाग हा पूर्णपणे थोडासा ड्रायमध्ये येतो, पण या ठिकाणी 1.5 इंचीच्या पुढे पाणी मिळेल असे एक अंदाज आहे. आणि या ठिकाणी जे केलेला पॉईंट आहे इथं काळा पाषाण, त्याला आपण सँडस्टोन, ब्लॅक सँडस्टोन म्हणतो, त्याचप्रमाणे गारगोटी आणि तांबडा मांजऱ्या असा एक खंद लागण्याची शक्यता आहे. पहिलं पाणी किती लागलं होतं वरती मला वरची वर काय लागली का?
वरची वर लागली होती, पण थोडंसं फपडं लागलं होतं चिखलागत. पुन्हा खाली 440 वरच चांगलं पाणी लागलं.
बर चिखल. बर.
त्याच्या आधीवर एकदम चिखलासारखं.
बर, चिखल किती फुटाला लागला?
चिखल 150 वर लागलेलं बहुतेक सकाळी.
बर बर, चालतंय साधारणतः.
वरच्यावर थोडं पाणी पण कळशीभर पाणी निघल्यावर वाटत होतं.
बर, मला माझं असं वाटतं एक साधारणतः 2 इंच पाणी आहे बघ.
2 इंच.
2 इंच पाणी आपलं म्हणजे आता बरं झालं, आपलं रात्रीचं पॉईंट बघून सुद्धा आपला सक्सेस चांगला झाला.
हा, लगेच मारलं मी.
बरं झालं असं ते.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.